2024ला या ठिकाणी शिंदेसाहेबांची लेखसुद्धा पडेल. सर्वप्रथम मी देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी, या ठिकाणी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji, Amitji Shahसाहेब, आमचे राज्याचे नेते देवेंद्रजी, चंद्रशेखर बावनकुळे साहेब, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि महायुतीच्या सर्व नेत्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की या निवडणुकीमध्ये जो पाठिंबा मला पूर्ण ताकदीने आपण दिला त्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. सोलापूर जिल्ह्यातील सर्व महायुतीच्या नेत्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, महायुतीच्या सर्व घटक पक्षातील देवतुल्य कार्यकर्त्यांचे धन्यवाद देतो. मागच्या निवडणूक डिक्लेअर झाल्यापासून जी मेहनत केली, दिवस रात्र कार्यकर्ता पळला. मी कार्यकर्त्यांना विश्वास देतो, नेत्यांनाही विश्वास देतो, तुमच्या विश्वासाला तडा कधीही जाऊ देणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, मी सोलापूर लोकसभेतील सर्व मतदारांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की मोठ्या प्रमाणात मतदान केलं आहे, स्वतःहून येऊन मतदान केलं आहे आणि निश्चित मला विश्वास आहे की सोलापूरकरांचा कौल हा भारतीय जनता पार्टीला आहे. सोलापूर हे भाजपाचा बालेकिल्ला आहे, हे पुन्हा एकदा सोलापूरकर दाखवून देणार आहे. पोलिंग बूथमध्ये काही आक्षेप घेतले जातात, आमच्याकडून घेतले जातात, त्यांच्याकडून घेतले जातात, परंतु निवडणूक आहे, निवडणूक अतिशय उत्साहाने इथली जनता लढली आणि मला विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये सोलापूरकरांनी मोठा विजय मोदीजींना देतील आणि एक चांगल्या मताधिक्याने आम्ही विजयी होऊ, हा मला विश्वास आहे. एक काँग्रेसची ही पद्धत आहे. 2014ला जेव्हा मतदान झालं त्यावेळेस या ठिकाणी नई जिंदगी भाग असेल, या ठिकाणी सोलापूरमधला शास्त्रीनगर असेल, इथं फटाके वाजले होते की शिंदेसाहेब जिंकून येतील, परंतु शिंदेसाहेबाचा पराभव झाला. आता जसे फटाके वाजले, जसा जल्लोष केला तसाच जल्लोष त्यांनी 2014ला केला होता, त्यावेळेस बी शिंदेसाहेब पडले. 2019लाही असाच जल्लोष केला होता, 2019ला सुद्धा शिंदेसाहेब पडले. आणि निश्चित विश्वास आहे की 2024ला या ठिकाणी शिंदेसाहेबांची लेखसुद्धा पडेल. जसे त्यांनी तेव्हा फटाके वाजवले, आत्ताही वाजवले, त्यामुळे निश्चित विजय आमचा.